नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी, तेही कमी साहित्यात एकदम हॉटेलसारखी. तर साहित्य आपण यासाठी घेणार आहोत दोन टोमॅटो, दोन कांदे, पंधरा ते वीस काजू आणि तीन चमचे मगजबी म्हणजे खरबूजच्या बिया. हे सर्व साहित्य दहा मिनिटे उकळून घ्यायचं आहे. उकळून झाल्यावर थंड करून त्याची मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये दोन ते अडीच पळी तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात कुटलेली कोथिंबीर आणि लसूण जो आहे तो ॲड करायचा आहे. लसूण आणि कोथिंबीर मी दगडी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, परतून घ्यायचं आहे ते. त्यानंतर कांदा लसूण मसाला जो आहे तो ॲड करायचा आहे. कांदा लसूण मसालासुद्धा परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला परतून घेतल्याच्या नंतर आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते त्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. जी पेस्ट बनवली होती ती ॲड करायची आहे. हळदसुद्धा ॲड केलेली आहे मी आणि आता बघा मी यामध्ये पनीर मसाला ॲड केलेला आहे. आपल्याला जो मसाला आहे तो जवळपास वीस मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर पाच मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा आपला मसाला खाली परत न करपणार नाही याची काळजी घेऊन आपण तो मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आहे. मीठ ॲड करत आहे मी. त्यानंतर पनीरचे काप करून घेते मी. पनीरचे काप करून घ्यायचे आहेत आणि आपल्या मसाल्यामध्ये ते ॲड करायचे आहे आणि नंतर पाणी ॲड करायचं आहे. कोमट किंवा नॉर्मल गस गरम पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. पनीर मी पाऊण किलो वापरलेलं आहे. तुम्ही अर्धा किलो वापरू शकता किंवा पावशेरही वापरू शकता, काही अडचण नाही आहे. त्यामध्ये पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. कमी पाण्यामध्ये ही भाजी एकदम छान लागते. एकदम छान परतला गेलेला आहे. तेल एकदम छान सुटलेलं आहे. एकदम परफेक्ट मसाला झालेला आहे हा. यामध्ये दुसरं काहीही ॲड केलेलं नाही, जेवढं सांगितलेलं आहे त्यानुसारच पदार्थ यामध्ये ॲड केलेले आहेत. आता पनीर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्याच्या नंतर उकळी आणायची आहे. बस, आपली भाजी रेडी. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू कमी साहित्यात छान पदार्थ बनवायला. धन्यवाद.